Sandeep Kshirsagar या आरोपी सोबत होते हे पोलीस तपासात येणं आवश्यक आहे. ते का होते, काय असं कारण आहे, काय त्यांचे कनेक्शन आहे, आणखीन काही माहिती आपल्याला देतोय. रात्री गुन्हा नोंद झाला. गुन्हा नोंद झाला त्या दिवशी अकरा वाजता इथले स्थानिकचे आमदार sandeep kshirsagar या आरोपी सोबत होते हे पोलीस तपासात येणं आवश्यक आहे. ते का होते, काय असं कारण आहे, काय त्यांचे कनेक्शन आहेत, फायनान्शियल आहेत, नॉन फायनान्शियल आहेत, क्लासमेट आहेत, क्लासमेट आहेत, काय आहेत नेमके ते आपल्याला तेच सांगितलं ना की sandeep kshirsagar आणि या दोन्ही आरोपीचे सी डी आर काढा. ज्या दिवशी ही घटना एफ आय आर घडली त्या वेळेस अकरा वाजता हे sandeep kshirsagar त्या कोचिंग क्लासेसच्या तिथं होते. ते स्पॉट आयडेंटिफिकेशन सुद्धा काढता येतं, पोलिसांनी ठरवल्यावर ते सुद्धा निघेल. पवाराच्या त्यांच्यावर राजकीय आश्रय असणाऱ्या स्थानिक आमदाराचा आणि एकूणच कोचिंग क्लासेसच्या बाबतीमध्ये चौकशी होणं गरजेचं आहे. त्या कोचिंग क्लासच्या मालकाच्या मुलीला दोन टर्ममध्ये एम ई टीला नीटला हा नीटला तीनशे तीनशे मार्क पडतात आणि फायनलला दोन्हीचं टोटल मिळून सातशे मार्क पडतात. म्हणजे मध्ये जे नीटचा घोटाळा या ठिकाणी संबंध देशभर आपल्याला आढळून आला, याच्यात सुद्धा हे सामील आहे आणि हे सुद्धा मी अतिशय जबाबदारीपूर्वक बोलतोय.